अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करायचा एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, शनिवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये या तीन वस्तूंचा धूर करायचा आहे. कापरासोबत या तीन वस्तू तुम्हाला आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. ज्या वस्तू जाळल्याने किंवा ज्या वस्तूंचा धूर झाल्याने घरामध्ये असलेली जी नकारात्मकता आहे ती संपून जाईल, घरामध्ये असलेली जी अवलक्ष्मी आहे तिचा नाश होईल. कुठल्याही प्रकारची इडापिडा किंवा कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष तुमच्या घरामध्ये असेल तर त्या प्रत्येक दोषांचं निवारण होईल. बघा, शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काहीतरी लाभ देऊनच जातो. ज्यांच्याही घरामध्ये दारिद्र्य खूप जास्त आहे, नकारात्मकतेचा वास खूप जास्त आहे, घरामध्ये लक्ष्मीची कृपा होतच नाही किंवा घरामध्ये पैसा टिकतच नाही, म्हणजे काय तर घरामध्ये अवलक्ष्मीच आहे, घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही, नाहीतर कितीही कष्ट केले तर पैशांचे मार्ग हे घरात खुले होतच नाही. अशी कुठलीही समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर शनिवारच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. बघा, <coughs> शनिवारच्या दिवशी या तीन वस्तू घरात जाळल्याने तुमच्या घरामध्ये नकारात्मकतेचा नाश होऊन घरामध्ये सकारात्मकता येईल, घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि तुमच्या प्रत्येक कष्टाला, प्रत्येक कामाला यशाची प्राप्ती होईल. आता उपाय काय आहे ते ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा जो उपाय आहे तो कुठल्याही शनिवारी तुम्ही केला तरीही चालेल. या शनिवारी, पुढच्या शनिवारी, प्रत्येक शनिवारी हा उपाय करू शकतात किंवा सलग तीन शनिवार, सात शनिवार, अकरा शनिवार, जसं तुम्हाला पॉसिबल होईल किंवा जसा तुम्हाला याचा लाभ होत जाईल तसे शनिवार तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. आता यासाठी काय करायचं तर तुम्हाला सगळ्यात अगोदर फूल असलेल्या, व्यवस्थित असलेल्या अख्ख्या पाच लवंगा घ्यायच्या. बघा, <coughs> ज्याला अख्खं फूल असतं अशा पाच लवंगा घ्यायच्या आहेत. या पाच लवंगांसोबत तुम्हाला दोन मोजून दोन तुम्हाला काळ्या रंगाचे वेलदोडे घ्यायचे. बघा, आपण हिरवे वेलदोडे बघितलेले आहेत किंवा आपण दररोज हिरव्या वेलदोड्यांचा अनेक उपाय किंवा जेवणामध्ये आपण त्याचा वापर करत असतो. मात्र काळ्या रंगाचे वेलदोडे असतात ज्याचा मसाल्यामध्ये आपण उपयोग करत असतो. कुठल्याही दुकानामध्ये, किराणा दुकानात तुम्ही गेला तर तुम्हाला सहज तिथे मिळून जातील किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे देखील तुम्हाला हे वेलदोडे मिळतील. फक्त सांगायचं की आम्हाला काळ्या रंगाचे वेलदोडे हवे आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला दोन काळ्या रंगाचे वेलदोडे, त्याचबरोबर <coughs> फूल असलेल्या पाच लवंगा घ्यायच्या आहेत, तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. ठीक आहे, ह्या सर्व वस्ता तुम्हाला उजव्या हाताच्या मुठीत घ्यायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची प्रतिमा असेल या माता लक्ष्मीवरून तुम्हाला या सर्व वस्तू हाताच्या मुठीतून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. पाच वेळा उतरवून घ्या. तिजोरी जी आहे म्हणजे जिथे आपण लक्ष्मी ठेवतो, पैसा संपत्ती ठेवतो, तिथून तुम्ही पाच वेळा उतरवा. घरातील एखादा व्यक्ती खूप नकारात्मक झालेला असेल, निगेटिव्ह झालेला असेल, त्या व्यक्तीवरून तुम्ही ह्या पाच वेळा ओवाळा म्हणजे उतरवा. घरामधील एखादा व्यक्ती बाधित असेल त्या व्यक्तीवरून उतरवा. स्वतःवरून देखील तुम्ही अशा पद्धतीने या ज्या वस्तू आहेत त्या उतरवायच्या आहेत. त्यानंतर एक लोखंडी भांडं घ्यायचं आहे. लोखंडाचा तवा असेल तरीही चालेल, लोखंडाची एखादी प्लेट घ्या, वाटी घ्या, एखादा टोप असेल लोखंडाचं ते घेतलं तरीही चालेल. फक्त या उपायासाठी, शनिवारच्या उपायासाठी तुम्हाला लोखंडाचंच भांडं लागणार आहे. आता या लोखंडी भांड्यामध्ये ह्या सर्व ज्या वस्तू तुम्ही उतरवून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि कापराला मॅजेस लावून तुम्हाला कापूर पेटवायचे. जसा कापूर प्रज्वलित व्हायला सुरुवात होईल, कापूर पेटायला सुरुवात होईल, तसं यातील सर्व वस्तू ज्या आहेत त्या तडतडायला लागतील. आता याचा जो धूर तयार होईल, याचा जो धूर घरभर पसरायला लागेल, हा घरातील सगळ्या कोपऱ्यांमध्ये, अगदी सगळ्या ठिकाणी, मग बेडरूम असेल, बाथरूम तुमचं असेल किंवा मग तुमचं स्वयंपाकघर असेल, सगळ्या ठिकाणी याचा धूर तुम्हाला पसरवायचा आहे. हा धूर पसरवत असताना हनुमान चाळीसेचं पठण तुम्हाला करायचं आहे. ज्यांना हनुमान चाळीसा येत असेल त्यांनी हनुमान चाळीसा म्हणा. आता मला वाटते सत्तर ऐंशी टक्के जे लोक आहेत ते प्रत्येक शनिवारी हनुमान चाळीसा म्हणतात, त्यामुळे त्यांच्या तोंडपाठ असेल. ज्यांना येत नसेल त्यांनी यूट्यूबला फक्त मोबाईलवरती हनुमान चाळीसा टाका आणि तुम्ही त्याचं फक्त श्रवण केलं तरीही चालेल. ठीक आहे, मोबाईलला हा स्तोत्र लावला तरीही चालेल किंवा मग तुम्ही म्हटला तरीही चालेल. हनुमान चाळीसा म्हणत तुम्हाला याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. जेव्हा हा धूर शांत होईल, जेव्हा याची राख होईल, जेव्हा याच्यामध्ये थोडंसं असं जाडसर उरलेलं असेल, आता सगळंच प्रज्वलित होईल असंही नाही, जे जाड जाड असेल अर्धवट पेटलेलं ते एखाद्या झाडाखाली टाकून द्या. आणि ज्याची पावडर झाली असेल म्हणजे ज्याची <coughs> राख झालेली असेल तर ती जी राख आहे त्या राखीत थोडंसं पाणी किंवा थोडंसं गोमूत्र मिक्स करा, याची एक पेस्ट तयार करा आणि जो घराचा मेन दरवाजा आहे या मेन दरवाजावरती तुम्हाला ही राख जी आहे ती लावायची. एक स्वस्तिक काढा, ओम काढा, त्रिशूल काढा, किंवा जो मेन उंबरठा आहे त्या मेन उंबरठ्याला तुम्ही हे लावू शकतात किंवा फक्त तुमच्या घराच्या समोर हे शिंपडलं तरीही चालेल. बघा, या उपायाने तुम्हाला असंख्य पटीने लाभ व्हायला सुरुवात होईल. खरं तर या ज्या वस्तू आहेत त्या नकारात्मकता संपवणाऱ्या आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या वस्तू आहेत. शनिवारच्या दिवशी हा उपाय तुम्हाला शंभर टक्के लागू पडेल. घरातील नकारात्मकतेचा, दारिद्र्याचा नाश होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. घरामध्ये <clears throat> जे कलह चालू आहेत किंवा घरामध्ये जे मतभेद चालू आहेत ते कुठेतरी थांबायला लागतील. घरामधील जे वातावरण आहे ते सौख्याचं, प्रसन्न आणि आनंदाचं होईल. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मात्र असंख्य पटीने तुम्हाला लाभ देणारा हा उपाय आहे. तुम्ही फक्त एक शनिवारी देखील केला तरीही चालेल. एका शनिवारमध्ये तुम्हाला पन्नास साठ टक्क्याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुम्ही पुढच्या शनिवारी करा, सलग तीन शनिवार करा, सात करा, अकरा करा किंवा एकवीस करा, जसं तुम्हाला शक्य आहे त्या प्रत्येक शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, उपाय जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे. ज्यांच्याही आयुष्यात दारिद्र्य खूप जास्त आहे, नकारात्मकता खूप जास्त आहे, कलह खूप जास्त होत आहेत, मतभेद खूप जास्त आहेत, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नाहीये, त्या प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. त्याबरोबर शनिवारी केला जाणारा एक अत्यंत साधा सोपा एका मिनिटाचा उपाय तुम्हाला सांगते. जर तुमच्या घरात खूपच दारिद्र्य असेल, कुठलीच इच्छित मनोकामना पूर्ण होत नसेल तर काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जिथे हनुमंतांचा फोटो असेल तिथे किंवा मग मंदिर जर असेल हनुमंतांचं जवळ तर तिथे मंदिरातही जाऊन करा किंवा आपल्या घरामध्ये केला तरीही चालेल. एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. बघा, शनिवारच्या दिवशी मोहरीचं तेल जे आहे या तेलाचं महत्त्व खूप विशेष आहे, कारण मोहरीचं तेल हे क्षणात नकारात्मकता शोषतं, दारिद्र्य शोषतं, वाईट बाधा असेल, वाईट अवशक्ती असेल, कुठलीही अवलक्ष्मी असेल तर त्या सगळ्या वाईट शक्ती ज्या आहेत त्या या मोहरीच्या तेलामध्ये लवकर शोषल्या जातात. त्यामुळे मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला हनुमंतरायांसमोर लावायचा आहे आणि त्यामध्ये अख्ख्या असलेल्या दोन लवंगा घालायच्या आहेत. त्यानंतर इच्छित मनोकामना जी आहे ती हनुमंतांना सांगायची आहे आणि तुम्हाला <clears throat> फक्त एक वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे, फक्त एक वेळा. असं तुम्हाला एकवीस शनिवार करायचं आहे. एकही शनिवार स्किप नाही करायचा. फक्त मासिक धर्म जो येईल तोच शनिवार स्किप झाला पाहिजे, बाकी प्रत्येक शनिवार कंटिन्यू. एकवीस शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एकवीस शनिवार कंटिन्यू हनुमंतांच्या समोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून दोन लवंग घालायच्या आणि एक वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची. दुसऱ्या दिवशी ह्या लवंगा आणि हा जो दिवा आहे तो घासण्यासाठी टाका, लवंगा ज्या आहेत त्या निर्माल्यामध्ये टाका. पुढचा पुन्हा शनिवार येईल तेव्हा तोच दिवा घ्या, दिवा एकच ठेवा, मातीची पंटी घ्या किंवा घरामध्ये असलेला एखादा धातूचा दिवा घ्या. दिवा एकवीस शनिवार एकच ठेवायचा आहे. या उपायाने अडकलेली किंवा तुमची असंख्य वर्षांपासून असलेली कितीही कठीण असणारी मनातील प्रत्येक इच्छा एकवीस शनिवारांच्या आत पूर्ण होईल. हा उपाय जो आहे तो शंभर टक्के अनुभव सिद्ध आहे. असंख्य लोकांनी केलेला हा उपाय आहे आणि त्या असंख्य लोकांना अनुभव आलेला हा उपाय आहे. ज्यांच्याही इच्छा पूर्ण आहेत किंवा ज्यांच्याही इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही त्यांनी शनिवारपासून हा उपाय आवर्जून करा. दिवसभरात कधीही करू शकतात, सकाळपासून रात्री झोपण्याच्या आत कधीही तुम्ही ही सेवा हा उपाय करू शकता.
आजचा हा उपाय, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.